शिवसेना खासदार Naresh Mhaske डम्पिंग ग्राउंडच्या मुद्द्यावर आक्रमक झालेत. अधिकाऱ्यांवर त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ही फक्त आजची परिस्थिती नाही तर नेहमीची समस्या आहे. काही मर्यादा आहेत ना? तुम्ही फक्त खोलीत बसून काय करताय असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. पाहूयात.
फवारणी झाली नाही, महिनाभर झाला.
बिलं काढतो.
अरे बिलं देतात, अरे बिलं देतात साहेब, बिलं होणार त्याला काय, बिलं दिली तर देणार.
काय उत्तर? तू काय बोलतो रे? कनेक्शन पाणी खाली तू.
पाईप नाही.
नरेश म्हस्के आगे बढो.
तू काय सांगतो रे? पाणी कनेक्शन जाऊन
पाईप एवढ्या वरती जात नाही, जेवढं होतं तेवढं.
अरे पाईप
काय
तुझा हात येतोय.
कशाला बापरे, तुम्ही
काय काय काय
तुमच्या समोर बघा, अरे ही परिस्थिती आहे.
आणि तरीही आता हे आजची परिस्थिती नाही, नेहमीचाच असा आहे. आता हे समोर आले म्हणून आपल्या समोर बोलतात, पण बिलं तुम्हाला बरोबर दिली जातात.
पब्लिक शिव्या घालते आम्हाला तुमच्यामुळे.
काय लिमिट आहे ना कुठल्या तरी गोष्टीचा.
अरे आम्ही उगत नाही तुम्हाला बोल-
कसे नगरसेवकांना हे करणार?
साहेब, उद्यापासून शिफ्टिंग.
अरे काय तुम्ही करता हो? तुम्ही
एक पण गाडी आहे, फोडून टाका सांगतो. कोण पण येऊ विचारलं.
एक जरी गाडी आली तर याद राखा, गाडी फुटणार म्हणजे फुटणार.
सगळे इथून खाली
आता बस झालं, आता आमची सहनशीलता संपली. आलं का लक्षात? अशा रस्त्यावर उतरून आम्हाला हे करावं लागणार. आता एकही गाडी येऊन द्यायची नाही.
आम्ही बोललो जाऊ दे शहरातला कचरा. किती किती लिमिट लिमिट काय आहे का नाही? म्हणजे काळजी आम्ही करा, तुम्ही नाही.
लोक आमच्या घरापर्यंत यायला.